कुरकुरीत असे बटाट्याचे वेफर्स तयार झालेले आहेत, खूप पांढरे शुभ्र आणि उपवासाला खायला आणि झटपट जर खिचडी बनवायचा म्हणजे नको असेल सारखं सारखं खिचडी काय खायचे तर आपण हे बटाट्याचे वेफर्स बनवून हे उपवासाला खाऊ शकतो आणि पोटही भरलं जाते, म्हणजे बऱ्यापैकी पोटही भरलं जातं. तर इथं मी दोन बटाट्याचे वेफर जे आहेत ते मी तुम्हाला तळून दाखवते. खूप पातळ असतात, त्यामुळे मंद गॅसवरती तळल्यानंतर हे खूप म्हणजे खूप छान लागतात आणि याचा कलरही पाहू शकता, खूप म्हणजे खूप पांढरा शुभ्र आहे. तर आपण पाहूया की हे बटाट्याचे वेफर्स बनवले किती कसे. तर इथे मी दीड किलो बटाटे घेतलेले आहेत, त्याचे आपण साल काढून घेऊया. वरची वरची जी साल आहे ते आपण काढून घेणार आहे. पहा, अशा प्रकारे आपण साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर आपलं एक मोठं काम करायचं आहे, ते म्हणजे काय, हा बटाटा आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे. जेव्हा आपण बटाट्याचे वेफर्स बनवत असतो तेव्हा आपल्याला सर्व बटाटे जे आहे ते पाण्यामध्येच ठेवायचे आहेत, अजिबात त्याला असं कोरडं ठेवायचं नाही. त्यामुळे काय होतं, ते पाण्यामध्ये त्याचं पूर्णपणे स्टार्च निघून जातं. तर आता मी इथं एक बटाटा घेते आणि त्याचे काप करून घेते. ज्या ज्या साईडला बटाट्याचा जो मोठा एरिया असेल, पहा मी बोटाची साईड दाखवते, जो मोठा एरिया आहे त्या साईडने आपण बटाट्याचे असे वेफर्स करून घेणार आहे. हे वेफर्स करण्याचं साहित्य नॉर्मली सर्वांकडे असते, नसेल तर तुम्हाला शंभर रुपयेमध्ये बाजारमध्ये भेटून जाईल. तर अशा प्रकारचं तुम्ही घेऊन या आणि त्याचे असे पातळ पातळ स्लाइस करा. पहा किती पातळ आहेत, इतके पातळ आपण सर्व बटाट्याचे स्लाइस करून घेणार आहे आणि हे सर्व स्लाइस केल्यानंतर आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचं आहे. आता मी ते सर्व बटाट्याचे जितके आहे दीड किलो त्याचे जे आहे ते स्लाइस करून घेते. इथं एक पाटी भरून आपले बटाट्याचे स्लाइस झालेले आहेत. तर आता आपलं ही म्हणजे फर्स्टला आपण हे एका पाण्यातून दुसऱ्या पाण्यामध्ये टाकत आहे. यामुळे काय होईल, जितकं जास्त बटाट्यामध्ये स्टार्च आहे ते निघून जाईल आणि ते बटाटे आपले एकमेकाला चिटकणारे स्वच्छ असे दिसतील आणि ते चुरगळ्यासारखे होणार नाही. आता मी हा एक नंबर एका पाटीतून दुसऱ्या पातेल्यामध्ये करत आहे. आपण पूर्ण जे स्टार्च आहे ते काढून टाकणार आहे. नंतर काय करायचं, आता आपण एक एका पातेल्यातून म्हणजे एका पाटीतून दुसऱ्या पाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता दोन नंबर, इथे तुम्हाला नंबर दिसत असेल तर दोन नंबर. आता आपण ज्या पातेल्यामध्ये ठेवले होते बटाटे ते आता पाटीमध्ये, ती पाटी काय केली मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये दुसरं नवीन स्वच्छ पाणी घेतलं आणि ह्या पातेल्यातील बटाटे सर्व मी आता पाटीमध्ये ट्रान्सफर करत आहे. ही दोन नंबरची स्टेज झाली. आता तीन नंबरच्या स्टेजमध्ये आलं, पाटीमध्ये बटाटे आले. तरी हे पाटीमधले बटाटे मी काय करणार आहे, पातेल्यामध्ये पातेलं पूर्ण स्वच्छ धुतलं आणि त्यामध्ये आपण काय केलं, हे बटाट्याचे वेफर आहे ते पातेल्यामध्ये टाकून घेतले. आता फोर नंबरची स्टेज. आता आपण पातेल्यातील बटाटे जे आहे ते बा पाणी किती स्वच्छ दिसेल असं तुमचंही पाणी स्वच्छ दिसलं पाहिजे. आता सर्व वेफर्स आहे ते मी म्हणजे बटाट्याचे स्लाइस जे आहेत ते मी एक नंबरच्या पाटीमध्ये करत आहे. आता हे फायनली आपले पाच नंबरचं आहे, पाणी खूप स्वच्छ आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दोन ते चार तास यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. ते दोन ते चार चार तास मी बाजूला ठेवलेलं आहे, तोपर्यंत मी चुलीवरती गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. जितका पातेल्याचा मोठा एरिया असेल तितका एरिया घ्यायचा, म्हणजे आपले वेफर्स जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे उकळले जातील. आता हे पाणी म्हणजे हे पहा बटाटे मी चार ते पाच तास सात तास चार ते पाच तास साईडला ठेवून घेतलेलं आहे. पहा खूप पातळ आहे आणि थोडंसं कडकही झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, त्यासाठी लागणार आहे ते दोन चमच मी तुरटी घेतलेली आहे, त्याची बारीक पूड करून घेतलेली आहे. बाजारामध्ये तुम्हाला इझिली तुरटीची पूड भेटेल. आणि मी तीन चमच मीठ घेतलेले आहे चवीसाठी, म्हणजे आवश्यकतेनुसार तीन चमच मी घेतलेले आहे. पहा इथे बटाट्याचे वेफर्स आहेत, खूप छान पाण्यामध्ये त्याचे पूर्ण स्टार्च निघून घेत गेलेले आहे आणि खूप पांढरे शुभ्र पडलेले आहेत. इथं आता आपण पाहूया की पाणी उकळले का, पाण्याला उकळी आलेली आहे. अशी मोठी उकळी आली असेल त्याच टायमाला आपल्याला काय करायचं आहे, चवीनुसार मीठ आणि जी काही आपण तुरटी घेतली होती दोन चमच ती इथं ॲड करायची आहे. आणि यामध्ये आपण काय करायचं आहे, उकळीमध्येच जे पाटीमधील चिप्स होते ते यामध्ये ट्रान्सफर करायचे आहेत.
मी वेफर्स तुम्ही वेफर्स करताना मेन लक्षात ठेवायचं की उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला वेफर टाकायचे आहेत, नाहीतर त्याचा जसं घट्ट गोळा बनेल, तसं खूप म्हणजे खूप चिपचिपत होईल, तसं आपल्याला बनवून द्यायचं नाहीत. आता मी एक एक करून सर्व पाटीतील वेफर जे आहेत ते पातेल्यामध्ये ट्रान्सफर करते आणि याला मी कडक उकळी करून घेणार आहे. आणि आपण जेव्हा पातेल्यामध्ये वेफर्स टाकतो आणि त्याला उकळी आणत असतो तर मधून मधून आपण स सारखं चेक करत राहायचं आहे की म्हणजे खा खालचे पण तितके शिजले पाहिजेत आणि वरच्या साईडचे जे आहेत ते तितके पण शिजले पाहिजे. पहा हे मी मधून मधून असे म्हणजे असं उलतानाने फिरून घेते. आता फायनली इथं थोडी थोडीशी उकळी आलेली आहे. आता मोठी उकळी आली की मी ह्याला काय करणार आहे, आता पातेलं जे आहे ते खाली उतरून घेणार आहे. तोपर्यंत आपण पाहावं की शिजले की नाही. शिजलं की नाही कसं चेक करायचं, आता आपण दोन वेफ वेफर्स जे आहेत ते आपण साईडला काढून घेऊया. साईडला काढून घेतल्यानंतर बघा मी याचा मधून भाग करते. हा तुटताना ना असा इझिली तुटला जात नाही आणि थोडासा म्हणजे असं पहा थोडासा म्हणजे इझिली तुटला जात नाही. असं झालं की आपले वेफर्स शिजलेले आहेत असे समजायचे. नंतर काय करायचं, जाळीच्या साहाय्याने आपण सर्व जे वेफर्स आहे ते पाटीत काढून घ्यायचं आणि थोडंसं म्हणजे लगेच काढून घ्यायचं. आणि ते आपल्याला काय करायचं आहे, एका कोरड्या ठिकाणी असं पसरून घ्यायचं आहे. साधारण तुम्ही ओढणी जरी पसरली तरीही चालेल. तर पहा इथं मी मोठी लाट ओढणी पसरली आहे, तर त्याच्यावरती मी एक एक वेफर्स जे आहे अशा पद्धतीने ठेवून घेते. तुम्हीही अशाच पद्धतीने आणि हे वेफर्स जे आहे ते उन्हामध्ये पूर्णपणे असे वाळवून घेते. साधारण दोन दिवस तर नक्कीच लागतील आपले हे कडक वाळण्यासाठी. जर तुमच्यासाठी म्हणजे तुमच्या साईडला जर ऊन नसेल तर तुम्ही फॅन खालीही वाळवू शकता, पण जास्त करून तुम्ही उन्हामध्येच केलेले बरे. तर इथं पहा म्हणजे साधारण मी बारा वाजता टाकले होते, सहा वाजता मी पाटीमध्ये काढून घेतले. या हीच पाटी मी सकाळी उठून अजून उन्हामध्ये ठेवणार आहे. म्हणजे कडक दोन दिवस मी याला बारीक असं म्हणजे कडक असं वाळवणार आहे. आता इथं मी दुसऱ्या दिवशी वाळत ठेवले होते. पहा खूप छान सुकलेले आहेत, जास्तही गोळा झालेला नाही. आता मी एक वेफर्स घेते आणि तुम्हाला तळून दाखवते. पहा खूप छान पातळही झालेले आहेत.
पहा, खूप छान झालेले आहेत आणि तुम्ही उपवासालाही नक्कीच खाऊ शकता. उपवासाला म्हणजे असं हे एकदा बनवून ठेवलं ना तुम्ही वर्षभरही खाऊ शकता. तर इथे पहा, मी एक वेफर जो आहे त्यामधून कट करून दाखवते. खूप छान झालेलं आहे आणि कट असा आवाज येतो, खायला तर खूप छान लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.